इचलकरंजी महापालिकेच्या महापौरपदी उदय धातुंडे यांची बिनविरोध निवड झाल्यानंतर गुरुवारी त्यांना औपचारिकरित्या पदभार स्वीकारला. महापालिका मुख्यालयात पार पडलेल्या या सोहळ्यात आयुक्त पल्लवी पाटील यांनी धातुंडे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले व पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या. या निवडीमुळे शहरातील राजकीय वर्तुळात समाधानाचे वातावरण असून विकास कामांना गती मिळण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे. पदभार स्वीकारल्यानंतर महापौर धातुंडे यांनी शहराच्या सर्वांगीण विकासाला प्राधान्य देणार असल्याचे स्पष्ट केले. पायाभूत सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा, वाहतूक व्यवस्था तसेच नागरिकांच्या दैनंदिन अडचणी सोडवण्यासाठी प्रशासनासोबत समन्वय साधून काम करू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. महापौर पद हे केवळ जबाबदारी नसून शहराच्या विकासाचे प्रतीक आहे. नागरिकांनी दाखवलेल्या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी मी पूर्ण क्षमतेने काम करेन, असे त्यांनी सांगितले. यावेळी आमदार राहुल आवाडे, माजी आमदार प्रकाश आवाडे, सुरेश हळवणकर उपस्थित राहून धातुंडे यांचे अभिनंदन केले. शहराच्या प्रगतीसाठी महापौरांना सर्वतोपरी सहकार्य करू, असे आश्वासन देत त्यांनी विकासाभिमुख निर्णय घेण्याचे आवाहन केले. लोकप्रतिनिधी, भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक आणि प्रसार माध्यम प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी धातुंडे यांच्या नेतृत्व गुणांचा गौरव करत त्यांच्या कार्यकाळात इचलकरंजी शहर नवनवीन विकास प्रकल्पांच्या माध्यमातून अधिक सक्षम व आधुनिक होईल, असा विश्वास व्यक्त केला. महापौरांच्या बिनविरोध निवडीमुळे प्रशासनात स्थैर्य येऊन प्रलंबित प्रश्न सोडविण्यास मदत होईल, अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली. महापौर पदांची सूत्रे स्वीकारल्यानंतर धातुंडे यांनी तात्काळ विविध प्रभाग प्रमुखांची बैठक घेऊन प्राधान्याच्या कामांचा आढावा घेण्याचे संकेत दिले असून त्यांच्या कार्यशैलीकडे आता संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे.